शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन, आमचे मार्गदर्शक स्वप्नील आवाडे साहेब यांना 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक लिमिटेड, सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सभासद. इचलकरंजी शहरात बेंदूर सणानिमित्त शंभू बैल ग्रुपच्या वतीनं बैलांची मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये एका तरुणीनं ट्रॅक्टरवर चढून अश्लील हावभाव करत डान्स केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, डॉल्बी चालक, ट्रॅक्टर चालक यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. इचलकरंजीच्या इतिहासात पहिल्यांदाच एका मिरवणुकीमध्ये महिलेनं डान्स केल्याचा प्रकार घडला आहे. इचलकरंजी शहरामध्ये बेंदूर सणानिमित्त वेगवेगळ्या पद्धतीनं प्रत्येक मंडळ मिरवणूक काढत असतं. विद्युत रोषणाई आणि मोठमोठे डॉल्बी लावून मिरवणूक काढली जाते. शहरातल्या शंभू बैल ग्रुपच्या वतीनं भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली होती. झेंडा चौक इथं ही मिरवणूक आली असता ट्रॅक्टर ट्रॉलीच्या समोर असलेल्या स्टेजवर एक काळ्या रंगाची साडी नेसलेली तरुणी डीजेच्या ठेक्यावर अश्लील हावभाव करत डान्स करत होती. तिला पाहण्यासाठी तरुणांनी मोठी गर्दी केली होती. इचलकरंजीच्या इतिहासात पहिल्यांदाच एका मिरवणुकीत तरुणीनं अश्लील हावभाव करत डान्स केला. याची माहिती DYSP Sameer Singh Salve यांना मिळताच त्यांनी मिरवणूक ठिकाणी येऊन तरुणीला ट्रॅक्टर ट्रॉलीवरून खाली उतरण्याचं आवाहन केलं. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी त्या तरुणीला तिथून उतरवलं. त्यानंतर DYSP Sameer Singh Salve यांनी डॉल्बी आणि ट्रॉलीवर स्वतः चढून डॉल्बी बंद पाडला आणि वायरीसुद्धा काढल्या. पण काही वेळातच या मंडळानं पुन्हा डॉल्बी सुरू करून पुन्हा मिरवणूक सुरू केली. त्यानंतर पुन्हा DYSP Sameer Singh Salve यांना याची माहिती मिळताच त्यांनी डॉल्बीचा मिक्सरच काढून घेतला. रात्री उशिरा गावभाग पोलिसांनी अध्यक्ष, उपाध्यक्ष, डॉल्बी चालक, ट्रॅक्टर चालक यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. यामध्ये राहुल चावरे, प्रथमेश गायकवाड, आदित्य शेळके, ट्रॅक्टर ट्रॉलीवर डान्स करणारी काळ्या रंगाची साडी परिधान केलेली महिला, सागर तोरे, संकेत नाकार्डे, सूरज बन्ने, अंकुश हुल्लोळी, सलमान नदाफ, विशाल देसाई, सुधीर मडिवाळ, श्रेयस जोशी, धीरज मगदुम, तेजस कुरणे यांच्यावर गावभाग पोलिसांनी गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केला आहे.